जेव्हा 2014मध्ये BJP सरकारमध्ये सरकार आली होती, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी Pimpri Chinchwadच्या लोकांना आश्वासन दिलं होतं की तुमचे समस्त जे प्राधिकरणचे मुद्दे आहेत ते मी 100 दिवसात मार्ग लावतो. त्या गेल्या 11 वर्ष होत आलेत, म्हणजे आमचे ना मुद्दे मांडलेत ना आम्हाला कधी प्राधिकरणचा मुद्दे आमचे हटलेत. आमचे स्थानिक आमदार शंकरभाऊ जगताप स्वर्गवासी, सॉरी, लक्ष्मणभाऊ जगताप स्वर्गवासी, शंकर जगताप, मग ह्यांनी कधीच आमचे मुद्दे विधान परिषदमध्ये मांडले नाही. आता कालच्या परवाच्या मुख्यमंत्र्यांना त्यांनी पत्र दिलं आहे, त्यामध्ये पण उल्लेख केला आहे की आम्ही आमच्या पक्षाला धोका आहे, आमच्या नगरसेवकांना निवडून येत नाही. ह्या पद्धतीने तुम्ही जर राजकारण करत असतील, नगरसेवकांचं तुम्ही राजकारण करत असतील, ही जनता मायबाप आहे, ह्यांच्यासाठी तुम्ही बघत नाही तर राजकारण करून काय फायदा तुमचा? नगरसेवक येतील जातील, पण जनता तिथंच राहणार आहे. जनतेसाठी तुम्ही काय ना काय लढा द्या आणि तुम्ही लढा दिल्यानंतरच तुम्ही निवडून येतील ना. तुम्ही लढा देणार नाही काय ना तर कसं काय निवडून येणार आहे?